अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. भक्त हो, आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काही बोलू नये. अशा वेळी डोळे आतून मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अवस्थेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काहीच वेळात आपल्या अस्वस्थतेचं ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटतं. अनेक प्रश्नाची उत्तरे आपल्या अगदी सहजरित्या मिळून जातात. खूप काही शिकण्यास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असेल ना, त्यावेळी कुणावरही राग काढायचं नाही. आपलं काम काय आहे? फक्त स्वामींचे नामस्मरण करायचं. हे चांगला उपाय, हाच चांगला मार्ग आहे. आपले स्वामी महाराज नेहमी सांगतात, दुःख कोणाला नाही आहे. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला, सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण? जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो ना, तसंच दुःखामागेही सुख असतं. ते दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ हे नेहमीच गोड असतं. हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना, तर देव तुम्हाला एकटं कधीच सोडणार नाही. भक्त हो, स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो, अगदी त्याच क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनांना म्हणजेच मास्टर प्लॅननुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे जे घडत आहे ती स्वामींची इच्छा म्हणून आपल्याला स्वीकार करायचा आहे. आपली टीका करणारा असेल वा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठविले आहे, म्हणून त्यांना धन्यवाद द्यायचे आहे. त्यांच्याद्वारे जे शिकवले जात आहे ते आपल्याला शिकायचे आहे आणि स्वामी संकेताप्रमाणे आपले कर्म आपल्याला करत राहायचे आहे. पहा, यश निश्चित आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये मनाचा तोल फारच ढासळत असेल तर भक्त हो, अशा वेळी श्री स्वामींचे नाम घेऊन स्वतःशीच संवाद साधायचा. मला माहीत आहे की माझ्या स्वामींनी माझ्यासाठी योग्य अशी ती योजना तयार केली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या, योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या, त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी मला ज्ञान द्या. अशी प्रार्थना आपल्याला स्वामींना करायची आहे. पहा, स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. भक्त हो, श्री स्वामी आपल्या पाठीशी खंबीर उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपल्याला नक्कीच होईल.
स्वामी पुढे सांगत आहेत, सोडून द्यायला शिका. हा असंच वागला, तो तसंच वागला, हा असं बोलला, त्याने विश्वासघात केला, त्याने धोका दिला. अरे किती त्रास करून घ्यायचा? कोण कसं वागला ह्या विचारात स्वतःलाच त्रास करून घेण्यापेक्षा आपण पुढे कसं वागायचं याचा विचार करा. आपण कुठे चुकलो ह्याचा अभ्यास करा, त्यांच्या चुका तिथे सोडून द्या आणि आयुष्याच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करा. शेवटी माणसाचे जे कर्म असते ना, हे कोणालाही सुटलेले नाही. कर्माचा बोध आणि त्याची मार्मिकता ही सर्वांना सर्व कळायला हवी. बोध हा बुद्धीला पटणाऱ्या गोष्टीचा होतो. बुद्धीला खरे तर काहीच पटत नसते. त्यासाठी ज्ञान होणे हे फार महत्त्वाचे आहे. आणि ज्ञान ज्या वेळेला बुद्धीला होते त्यावेळेला त्यांच्यातील मार्मिकता म्हणजेच खरे मर्म काय आहे हे कळायला लागते. म्हणून भक्त हो, आपल्याला काय करायचं आहे? फक्त आपले कर्म चांगले करायचे आहे. शेवटी आपला करता करविता तो स्वामी राया आहे. म्हणून आपले मन कोणत्याही कारणाने उदास जरी झाले तर आपण डगमगायचे नाही. फक्त स्वामींचे नामस्मरण करत राहायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.